मूलबाळ होत नाही म्हणून विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आरोपी पतीस 7 वर्ष सश्रम कारावास व 4000 रुपये दंडाची शिक्षा अतिरिक्त व सत्र न्यायाधीश श्रीमती SK Upadhyay यांनी सुनावली. राजू शामराव काटकर असे शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की घटनेतील फिर्यादी तुळशीराम अश्रुबा खिल्लारे, वय 55 वर्षे, राहणार पळशी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांची मुलगी नामे छाया हिचा विवाह 7 वर्षापूर्वी अंबिकानगर, मलकापूर, तालुका जिल्हा अकोला येथील शामराव काटकर यांचा मुलगा राजू काटकर, वय 42 वर्षे, राहणार गणेशनगर, रांजणगाव शेनपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याच्याशी झाला होता. विवाहानंतर सासरच्या लोकांनी काही दिवस छाया हिला चांगले नांदवले. त्यानंतर तिला शारीरिक व मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. नवरा, सासू व सासरा छाया हिला नेहमी मारहाण करीत असे. त्याबाबत फिर्यादीने पोलीस ठाण्यात फिर्यादसुद्धा दाखल केली होती, परंतु मध्यस्थी करून तिला पुन्हा सासरी नांदवण्यात पाठवले. त्यानंतर मुलगी व जावई राजू काटकर हे MIDC Waluj येथे कामधंद्यासाठी आले व भाड्याच्या घरात राहून MIDC Waluj येथे रोजंदारीवर काम करीत होते. छाया हिला विवाह होऊन बरेच वर्षे झाले तरी मूलबाळ होत नव्हते, म्हणून सासरची मंडळी तिला वांजोटी म्हणून मानसिक छळ करत असे. तसेच जावई राजू काटकर हा दारू पिऊन छाया हिला पैशासाठी व मूलबाळ होत नाही म्हणून मारहाण करीत असे. तसेच नवरा राजू काटकर, सासरा शामराव काटकर, सासू शांताबाई काटकर, दीर गजानन काटकर, ननंद लताबाई खिल्लारे, नंदई उत्तम खिल्लारे हे सर्व आरोपी मयत छाया हिला शारीरिक व मानसिक त्रास देऊन दवाखान्यात उपचारासाठी पैसे घेऊन ये अशी मागणी करत होते. या त्रासाला कंटाळून छाया हिने 5/9/2017 रोजी दुपारच्या सुमारास आत्महत्या केली. अशा आशयाच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे MIDC Waluj येथे पैशाची मागणी आणि मूल होत नसल्याने शारीरिक व मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी भादवी कलम 306, 498 अ सह कलम 34 प्रमाणे उपरोक्त 6 संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासी अंमलदार आरती जाधव यांनी पोलीस उपनिरीक्षक सविता तांबे यांच्या सहाय्याने प्रकरणाचा तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सरकार पक्षातर्फे एकूण 9 साक्षीदार तपासण्यात आले. प्रकरणातील फिर्यादी, साक्षी पुरावा आणि अतिरिक्त सरकारी अभियोक्ता GC Manja यांनी केलेला मुद्देसूद युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी पती राजू शामराव काटकर याला कलम 306 प्रमाणे 7 वर्ष सश्रम कारावास व 3000 रुपये दंड आणि कलम 498 अ प्रमाणे 3 वर्ष सश्रम कारावास व 1000 रुपये दंड, दंडाची रक्कम न भरल्यास 6 महिने अतिरिक्त साधा कारावास अशी शिक्षा अतिरिक्त व सत्र न्यायाधीश श्रीमती SK Upadhyay madam यांनी सुनावली आहे. इतर आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता GC Manja यांनी तर पैरवी अधिकारी सहाय्यक फौजदार दत्तात्रय गवळी यांनी काम.